आजपर्यंत आपण जमिनीतून पैसे निर्माण करणारा व्यक्ती पाहिला आहे का? आणि असं कोण करू शकेल का? यावर तुमचा विश्वास बसणार नाही. पण हो, हे खरं आहे. असं करणारा एकमेव व्यक्ती म्हणजे देव अवतारी संत बाळूमामा. मामांनी जमिनीतून पैसे का काढले व कोणासाठी काढले, कशासाठी काढले हे जर माहिती करून घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांची ही कथा ऐकावी लागेल. चला तर मग कथेला सुरुवात. जमिनीतून चांदीच्या रुपयांचे गाठोडे काढले. अनन्य निष्ठावान भक्तांसाठी ईश्वरी अवतारी संत लोक विलक्षणपणे सृष्टीनियमांना डावलून आणि विश्वास बसणार नाही असे काहीही घडवतात, यात शंका नाही. अगदी अस्सल वेदांतशास्त्रात सुद्धा म्हटले आहे की तो परमात्मा कोणत्याही सामुग्री वाचून केवळ आपल्या इच्छेने विश्व निर्माण करतो. त्यामुळे संत चरित्रातील अघटित घटना शक्य असते. पुढील घटना लक्ष्मण वडेर समक्षच घडली. मामांची बकरी बेळगाव बागलकोट या हमरस्त्याने सांबरा गावाजवळून चालली होती. त्या काळी उत्तर कर्नाटक भागात, विशेषतः बेळगाव व विजापूर भागात दूरपर्यंत या असामान्य धनगरांची म्हणजे बाळूमामांची कीर्ती पसरली होती. सांबरा गावाजवळून बकरी पूर्वेकडे चालली होती. धनगर वेशातले मामा झपाझप पावले टाकीत बकऱ्यामागून चालले होते. एवढ्यात एक अत्यंत गरीब धनगर मामांजवळ आला व मामांना म्हणाला, देवा, मला एक हजार रुपये हवे आहेत. मला लोकांचे देणे आहेत. मला आपण कृपाळू होऊन या कातरीतून सोडवा. तुमच्या विना मला दुसरा कोणीच आधार नाही. त्या धनगराची स्थिती सर्वज्ञ मामांना कोणी सांगायची गरज नव्हती. मामांच्या मनात मोठी दया निर्माण झाली. त्यांनी आपले योगसिद्धी सामर्थ्य जणू बाहेर काढले. घटनेचा साक्षीदार लक्ष्मण वडेर म्हणतो, मामा जमिनीवर बसले. त्यांनी जमिनीला तीन वेळा काठी मारली. त्या क्षणी चांदीचे रुपये असलेले मोठे गाठोडे तेथे निर्माण झाले. ते जमिनीतून वर आले. तत्काळ मामा त्या गरीब धनगराला म्हणाले, तुला पाहिजे तेवढे यातून घे. तो धनगर अति प्रामाणिक होता. त्याने मोजून हवे तेवढे एक हजार रुपयेच घेतले. तेव्हा मामांनी पुरेत काय असा प्रश्न केला. एवढेच पुरेत, धनगर बोलला. मामांनी जमिनीला पुन्हा तीन वेळा काठी मारली. त्या क्षणी चांदीच्या रुपयाचे ते गाठोडे जसे वर आले तसेच अदृश्य झाले. जाण्यापूर्वी समाधान पावलेला धनगर लक्ष्मणाला म्हणाला, तुझा बाबा फार मोठा सावकार आहे. तो दिसतो तसा गरीब किंवा साधा धनगर मानव नाही. तो या जगाचा परमेश्वर आहे. एकनिष्ठपणे सेवा केल्याशिवाय संतांच्या कृपेचा लाभ कधीच होत नाही.
कृपेचा अनुभव आल्याशिवाय त्यांचे सामर्थ्य पटत नाही, पटल्याशिवाय खरे वाटत नाही. या कारण परंपरेकडे आपण दुर्लक्ष करतो. पुराणे खोटी आहेत का? जरा ही पुराणे खरीसी गाती असे ज्ञानेश्वर महाराज सुद्धा म्हणतात. या व्हिडिओमधील दुसरा भाग म्हणजे मरिआईला म्हणजेच जीवघेण्या संकटाला मामांनी हकलून लावले. सध्याच्या विज्ञानयुगातील बुद्धिवंत माणसांना पटणार नाहीत, खऱ्या वाटणार नाहीत अशा काही घटना मामांच्या जीवनात घडल्या आहेत. त्याचे स्पष्टीकरण करणे खूप कठीण आहे. या जगातील सर्व रहस्य विज्ञानाला तरी कुठे आकलन झाले आहे. शिवाय अनेक गूढविद्या आपल्याला ठाऊक नसतात. स्वामी विवेकानंदांना दक्षिण भारतात म्हणजे जन्मभूमी कलकत्त्यापासून शेकडो मैल दूर असताना एका मंत्रिकाने त्यांच्या घराकडील एक भविष्यकालीन घटना सांगून आश्चर्याने चकित केल्याचे प्रसिद्ध आहे. एकोणीसशे तीस सालच्या पावसाळ्यातील दिवस. कानूर गावाजवळ डोंगराळ भागात बकऱ्यांचा तळ होता. नरगी गावचे अनेक धनगर मामांच्या तळावर आपल्या बकऱ्यासह होते. दिवसा गटागटाने धनगर आपली बकरी रानोमाळ्या फिरवून चारतात आणि रात्री सर्वजण एकत्र येतात. त्या दिवशी सर्वजण मेंढरे एकत्र आणून बोलत बसले होते. रात्रीची वेळ होती. मामा हातात आपली नेहमीची काठी घेऊन ती फिरवीत सर्वांना उद्देशून म्हणाले, मी या सर्व मेंढरांच्या भोवती काठीने रेषा मारून रिंगण करणार आहे. तुम्ही सर्व माणसांनी आणि कोणाही जनावरांनी या निंग रिंगणाबाहेर अजिबात जायचे नाही. काहीही अडचण असो, रिंगणाबाहेर जाऊन चालणार नाही. लघवी शौच हे विधीसुद्धा जमिनीत खड्डा खणून त्यात करावे लागतील तर करा, पण कोणीही रिंगणाबाहेर जा माझ्या परवानगीशिवाय जाऊ नका. मामांच्या हुकमानुसार हुकमानुसार सर्व धनगर गडी वगैरे रिंगणात राहिले. रोजच्या वेळेला सर्वजण झोपले. मध्यरात्री मामा अकस्मात उठले. ते मरिआईला भयंकर शिव्या देऊ लागले. एखाद्या राक्षसिणीला संतापून काठीने झोडपण्यास प्रत्यक्ष धावावे तसे मामा धावले होते. ते तिला म्हणत होते, आम्ही सर्व मेलो तर आमची मेंढरे तुझा कोणी सोयरा येऊन राखणार आहे काय? तर कोणत्याही भागात जा, तुला काय धुमाकूळ घालायचा असेल तर खुशाल घाल, आम्हास आम्हाला छळू नकोस. जवळपास उंचीकट्टी हे गाव होते. सकाळी सूर्योदयापूर्वीच त्या गावातील बारा माणसे अकस्मात अज्ञात रोगाने पटापट मरून पडल्याची वार्ता कळाली. त्यावेळी सर्वजण धनगरांना मामांच्या संरक्षण कवचाची म्हणजे त्या रिंगणाची योजना लक्षात आली. पटका, घोंगडे व चप्पल यांना मामांचा कायमचा हुकूम असे.
मामा बकरी चारत होते. अशावेळी बेबाम असा उलटसुलट वारा सुटला. दाही दिशांनी विचित्र वारा सुटल्याने बकरी भांबावून सैरावैरा धावू लागली. मामा एकटेच राखणारे होते. त्यामुळे त्यांना चारी दिशांना धावपळ करावी लागे. त्यामुळे पायातील चप्पल निसटू लागली. डोक्यावरील पटका वाऱ्याने सरकू लागला. खांद्यावरील घोंगडे अंगावरून घसरू लागले. त्यामुळे काही वेळ अतिशय त्रास झाला. अखेर वारा शांत झाला. मामांनी आपले चप्पल व पटका, घोंगडे जमिनीवर एकत्र ठेवले आणि हातातील काठीने त्या वस्तूंना चोप दिला. मारताना ते म्हणत होते, इथून पुढं आपली जागा सोडाल तर याद राखा रांडांनो, तुम्हाला दुसरा यजमान पाहिजे काय? त्यानंतर पुढे अनेकदा वादळी वातावरण जेव्हा इतरांची धेतरा उडे तेव्हाही मामांच्या वस्तूंनी आपली जागा अजिबात सोडली नाही. असे दृश्य अनेकांनी पाहिले आहे. म्हणजेच मामा निर्जीव वस्तूंवरही पूर्णपणे आपला जम बसवून होते. असे कोणी साध्यासुध्या माणसाला शक्य नाही. हे फक्त देव अवतारीच माणूस करू शकतो. हे खरे. ही कथा आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाळूमामांच्या नावाने चांग भलं.